दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. माजी आमदार दिलीप माने यांच्या हद्दवाढ भागातील माजी नगरसेवकांनी आमदार सुभाष देशमुख यांना पाठिंबा दिलाय. यामध्ये नागेश ताकमोगे, दादाराव ताकमोगे यांच्यासह अनेकांचा समावेश आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गेल्या काही दिवसांपासून दिलीप माने हे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. मात्र माने गटाचे कार्यकर्ते आमदार सुभाष देशमुख यांच्या संपर्कात असल्याचं दिसून येत आहे. जुळे सोलापुरातील माने गटाचे माजी नगरसेवक नागेश ताकमोगे, दादाराव ताकमोगे, परिवहनचे माजी सदस्य नितीन भोपळे, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे माजी संचालक आनंद देठे, सचिन चौधरी, विलास लोकरे, श्याम कदम, लक्ष्मण जाधव, शिवसेनेचे जितेंद्र पवार आदींनी आता आमदार सुभाष देशमुख यांना सहकार्य करण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक मनीष देशमुख आणि रोहन देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडली. काँग्रेसनं दिलीप माने यांना ऐनवेळी एबी फॉर्म न देऊन फसवणूक केली. यामुळं आम्ही सर्व संतापाची भावना म्हणून फसवणूक करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांना पाठिंबा देणार असल्याचं विलास लोकरे म्हणाले. तसंच नागेश ताकमोगे यांनीही यावेळी तीव्र संताप व्यक्त केला.